जुळी बाळं म्हणजे multiple pregnancy. बऱ्याच महिलांना एकाहून जास्त बाळं एकाच वेळेस होतात. आता ही नक्कीच आनंदाची गोष्ट आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, multiple pregnancy म्हणजे जुळी बाळं झाल्यामुळे बाळाला आणि आईला दोघांनाही यामुळे त्रास होऊ शकतो. आता कोणत्या प्रकारचा त्रास होऊ शकतो, तर नंबर वन, लवकर डिलिव्हरी होऊ शकते. हो, ज्या स्त्रिया दोन किंवा अधिक बाळांना जन्म देतात त्यांची डिलिव्हरी ही दिलेल्या डेटपेक्षा लवकर होऊ शकते, ज्याचा परिणाम बाळाच्या आरोग्यावर होऊ शकतो. नंबर दोन, बाळाचं वजन कमी असतं. हो, जर एखादी महिला जुळ्या बाळांना जन्म देत असेल तर दोन्ही बाळांपैकी एकाचं किंवा दोन्ही बाळांचं वजन कमी असू शकतं किंवा त्यांना श्वास घ्यायला सुद्धा त्रास होऊ शकतो आणि दूध पिताना म्हणजे ब्रेस्ट फीडिंगच्या वेळेस सुद्धा त्रास होऊ शकतो. नंबर तीन, कंजेनायटल ॲनॉमलीज. कंजेनायटल ॲनॉमलीज म्हणजे काय, तर बाळाचा जन्म झाल्यानंतर जन्मतःच बाळामध्ये काही दोष दिसणं, जसं की न्यूरल ट्यूब दोष किंवा हृदयामध्ये काहीतरी दोष दिसून येतो. नंबर चार, डायबिटीज. हो, जुळ्या बाळांना जन्म देणाऱ्या महिलांना गर्भावस्थेतील मधुमेह, डायबिटीज होण्याचा धोका जास्त असतो. हा एक असा प्रकारचा डायबिटीज आहे जो pregnancy च्या दरम्यानच होतो. नंबर पाच, ॲनेमिया. हो, जुळ्या बाळांना जन्म देणाऱ्या महिलांमध्ये ॲनेमियाचे चान्सेस सुद्धा खूप जास्त असतात. खरं तर तीन पटीने जास्त असतात, कारण त्यावेळेस बाळाला पोषणाची गरज असते आणि अशा वेळेस बाळाला पोषण देताना आईला ॲनेमिया होऊ शकतो. Number six, placental problem. हो, जुळ्या बाळांना जन्म देताना किंवा दोनपेक्षा अधिक बाळांना जन्म देताना बऱ्याचदा काय होतं की प्लॅसेंटा जो आहे तो गर्भाशयापासून वेगळा सुद्धा होऊ शकतो आणि यामुळे ब्लीडिंग वाढू शकतं. शिवाय डिलिव्हरीच्या वेळेस सुद्धा complications येऊ शकतात. नंबर सात, सिझेरियन डिलिव्हरी. हो, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जर एकापेक्षा जास्त बेबीजला जन्म द्यायचा असेल तर बऱ्याचदा नॉर्मल डिलिव्हरीऐवजी सी सेक्शन म्हणजे सिझेरियन डिलिव्हरी सुद्धा करावी लागू शकते आणि सिझेरियन डिलिव्हरीमुळे बाळाच्याही आणि आईच्याही आरोग्यावर बरेच परिणाम होऊ शकतात. सो that's all या व्हिडिओमध्ये रिपीट सो that's all या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.